नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय पत्र काय आलेलं आहे, ह्याच्यात काय म्हटलेलं आहे. महाराष्ट्र शासन, आदिवासी विभाग, पहिला मजला, विस्तार इमारत. विषय: आदिवासी भागात कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत. आदिवासी विकास विभागाअंतर्गत आदिवासी उपाययोजना क्षेत्रात कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना संदर्भ क्रमांक 2 व 3 येथील शासन निर्णयातील तरतुदीन्वये सहाव्या व सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या 15% इतका किमान रुपये 200 व कमाल रुपये 1500 दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनास प्रस्ताव प्राप्त होत आहे. आदिवासी विकास विभाग शासन दिनांक 5 फेब्रुवारी 1999 अन्वये आदिवासी उपायोजन क्षेत्रात कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अनुदान करण्यात आला असून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 6 ऑगस्ट 2002 अन्वये प्रोत्साहन भत्त्याचे संबंधित सुधारणा करण्यात आल्या. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या 15% इतका किमान 200 रुपये व कमाल 1500 रुपये दरमहा मर्यादित अनुदान करण्यात आला आहे. प्रस्तुत प्रकरणी संदर्भ क्रमांक 1 व 2 येथील शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेता सद्यस्थिती आदिवासी उपायोजन क्षेत्रातील नक्षलग्रस्त तसेच आदिवासी अतिसंवेदनशील म्हणून घोषित केलेल्या भागात मुख्यालय असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सहाव्या सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर 15% इतके किमान रुपये 200 व कमाल 1500 दरमहा या मर्यादित सुधारित दराने प्रोत्साहन भत्ता अनुदान करणे आवश्यक आहे. सबब परिच्छेद क्रमांक 3 येथे नमूद केल्याप्रमाणे संबंधितांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कारवाई करत असेल, त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती नियमानुसार अदा करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.